संकल्पसखी परिवाराच्या संस्थापिका अध्यक्षा सौ पूनम अमोल पाटील गोमासे व माहेर बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ सुरेखाताई लुंगारे यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच वराडे मंगल कार्यालय, पंचवटी चौक, अमरावती येथे महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम तसेच उखाणे स्पर्धा व संक्रांत क्वीन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास माननीय सौ गंगाताई खारकर, माननीय आर्किटेक्ट वर्षाताई वराडे, प्राध्यापक डॉक्टर अनुराधाताई वराडे, माननीय कमलताई जाधव, माननीय मंदाकिनी ताई ठाकरे या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. संकल्पसखी परिवार व माहेर बहुउद्देशीय संस्थेच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोठ्या प्रमाणात वराडे मंगल कार्यालय, पंचवटी चौक येथे हळदी कुंकू कार्यक्रम तसेच एक मिनिट उखाणे स्पर्धा व संक्रांत क्वीन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत आकर्षक बक्षिसे आयोजकांकडून मिळविलीत. यावेळी सर्वप्रथम उपस्थित अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ सुरेखाताई लुंगारे यांनी केले. त्यानंतर सर्व उपस्थित महिलांना संकल्पसखी परिवाराच्या संस्थापिका अध्यक्षा सौ पूनम अमोल पाटील गोमासे तसेच माहेर बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा सौ सुरेखाताई लुंगारे यांनी आणि त्यांच्या सहकारी सखींनी हळदी कुंकू व वाण वाटप केले. वन मिनिट उखाणे स्पर्धेमध्ये एक मिनिटामध्ये जास्तीत जास्त उखाणे म्हणणाऱ्या प्रथम तीन सखींना बक्षिसे देण्यात आली. त्याचबरोबर संक्रांत क्वीन स्पर्धेसाठी सखींनी केलेली संक्रांत विशेष तयारी, त्यांचे व्यासपीठ सादरीकरण यावरून प्रथम तीन सखींना आयोजकांकडून आकर्षक बक्षिसे देण्यात आली. त्याचबरोबर संकल्पसखी परिवाराच्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रथम तीन विभाग प्रमुखांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यामध्ये प्रथम स्थान सौ स्वाती गेडे, द्वितीय स्थान सौ वर्षा कांबळे व तृतीय स्थान सौ पायल भोयर यांनी मिळविले. या कार्यक्रमामध्ये अमरावती शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर सखी उपस्थित होत्या.
त्याचबरोबर 350 पेक्षा जास्त सखींनी या कार्यक्रमात सहभाग नोंदविला. यावेळी संकल्पसखी परिवाराच्या विभाग प्रमुख सौ स्वाती गेडे, सौ वर्षा कांबळे, सौ पायल भोयर, सौ शालू लिंगे, सौ उज्ज्वला घोंगडे, सौ रोशनी प्रजापती, सौ रेश्मा गुडदे, सौ अश्विनी खोंबार्डे, तर माहेर बहुउद्देशीय संस्थेच्या वैशालीताई आरोकार व मालाताई दळवी उपस्थित होत्या. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.